ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. ओम महालक्ष्मींच विद्महे अष्टलक्ष्मींच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शनिवारी धनत्रयोदशी आहे. या दिवशी आपण सर्वजण माता लक्ष्मीची पूजा व साधना करतो. या दिवशी आपण माता लक्ष्मी बरोबर भगवान विष्णूंची, कुबेर देवाची म्हणजेच धनाचे रक्षण करणारे देव व धन्वंतरी देवाची पूजा करतो. या दिवशी समुद्र मंथनातून धन्वंतरी देवाची उत्पत्ती झाली व त्यांची उत्पत्ती झाली असता त्यांच्या हातामध्ये अमृताचा कलश होता. म्हणून आपल्या आयुष्यातील काही रोग किंवा वाईट जावे व आपल्या आयुष्यात देखील अमृत यावे यासाठी धन्वंतरी देवाची या दिवशी पूजा केली जाते व त्यांना आयुरारोग्य मागितले जाते. अशा प्रकारे आपण या दिवशी या सर्वांची पूजा करतो. हिंदू धर्मात हा खूप महत्त्वाचा आणि मोठा सण मानला जातो. त्याचबरोबर प्रदोषकाळी माता पार्वती व महादेवांचे पूजन देखील केले जाते, कारण त्यांचे पूजन केल्याने आपल्याला ऐश्वर प्राप्त होते. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान करणे देखील अधिक महत्त्वाचे आहे. या दिवशी पितरांच्या कल्याणासाठी व पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा, त्याचबरोबर यमदेवांचे आपल्याला आशीर्वाद मिळावेत व आपल्या आयुष्यात कधीही अकाल मृत्यू येऊ नये यासाठी यमदीपदान केले जाते. यमदीपदान म्हणजे दक्षिणेला तोंड करून म्हणजे दक्षिणेला वात करून चौदा दिवे यमदेवांच्या दिशेला लावले जातात व त्यामुळे आपल्या घरात कधीही अकाल मृत्यू येत नाही असे म्हटले जाते. म्हणून या दिवशी यमदीपदान जरूर करावे. धनत्रयोदशीच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा कशी करावी ते आपण ऐकूया. तर या दिवशी पूजेची जागा स्वच्छ करून तेथे पाट किंवा चौरंग मांडावा. त्यावर स्वच्छ वस्त्र अंथरावे. त्यावर धन्वंतरी देवाचा फोटो ठेवावा. गणपतीसाठी सुपारी ठेवावी. माता महालक्ष्मी व प्रभू विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्ती किंवा फोटो ठेवावा. त्याचबरोबर कुबेर देवांची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. त्याचबरोबर श्रीयंत्राची देखील स्थापना करावी. या सर्वांची पंचोपचार पूजा करावी. गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य अशी पूजा केल्यानंतर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करावे. गुळाचा आणि धण्याचा नैवेद्य दाखवावा आणि धन्वंतरी देवांना, त्याचबरोबर माता लक्ष्मी, प्रभू विष्णू आणि कुबेर देवांना या दिवसासाठी प्रार्थना करावी. त्याचबरोबर या दिवशी आपल्यावर लक्ष्मी कृपा व्हावी म्हणून काही वस्तू देखील खरेदी करायच्या असतात. तर या वस्तू म्हणजे तांब्याचे किंवा पितळेची भांडी, हिरे, मोती, सोने, चांदी, कपडे, गजांत लक्ष्मी, शंख, श्रीयंत्र, रुद्रयंत्र, लक्ष्मी मूर्ती, धने, झाडू, मीठ, पण त्या त्याचबरोबर वेलची, लवंग, केशर, कमळगठ्ठा, स्फटिक, सात धान्य, सुपारी अशा वस्तूंची या दिवशी खरेदी करावी. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या घरात स्थिर होण्यास मदत करते. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी झाडू अवश्य खरेदी करावा व या झाडूची पूजा लक्ष्मी पूजनाच्या दिवशी करावी. अशा प्रकारे या दिवशी खरेदी करणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. तर याची झालेली साधना मी स्वामींचरणी अर्पण करते. परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथाय नमः. ओम नमः शिवाय.